नवरा माझा नवसाचा 2ची टीम आली बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार उद्या नवरा माझा नवसाचाची टीम बिग बॉस मराठीच्या घरामध्ये येणार आहे आणि ते आल्यावर खूप धमाल होणार आहे. तर नेमकं काय आहे हे प्रकरण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये सुप्रिया पिळगावकर आणि स्वप्नील जोशी तसेच अशोक सराफ हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच त्यांनी घरामध्ये आल्यावर डम डम डमरू या गाण्यावर डान्स देखील केलेला आहे. आणि मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ते या घरातून एका सदस्याला बाहेर घेऊन जाणार आहेत. म्हणजेच ज्या सदस्याचं एविक्शन होणार आहे त्या सदस्याला नवरा माझा नवसाचा 2ची टीम घराबाहेर घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे उद्याचं एविक्शन पार पडणार आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी आणि एविक्शनची न्यूज जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.